जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत Honda कडून आलेला F300 या मिनी पॉवर टिलरचं specification. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला नका विसरू, जेणेकरून माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर चला आपण याचं इंजिनकडे बघूया. तर सर्वप्रथम याची जे एअर क्लीनर आहे ना, हा डुएल एलिमेंट टाईपचा दिलेला आहे. बोर स्ट्रोक याचा 46-48चा आहे. कॉम्प्रेशन रेशो 90:1चा आहे, 9 आणि 1चा आहे, सॉरी. कूलिंग सिस्टममध्ये फोर्स एअर कूलिंग सिस्टम दिलेली आहे. डिस्प्लेसमेंट 79 सेंटीमीटर क्युबिकचा आहे. त्यानंतर डिस्क्रिप्शन कोड याचा ADDवरून सुरू होतो. फ्युल टँकची जी कॅपॅसिटी आहे ती 1.5 लिटरची दिलेली आहे आणि याचं जे फ्युल आहे हे गॅसोलिन वापरलं जातं याच्यामध्ये. इग्निशन सिस्टममध्ये ट्रान्झिस्टराइज मॅग्नेटो इग्निशन सिस्टम दिलेली आहे. मॉडेल याचा जो आहे तो GX80वरून चालू होतो. नेट पॉवर जी आहे ती 1.50 किलोवॉटची आहे. स्पार्क प्लग याचा C4HSPचा दिलेला आहे. रिकॉईल सिस्टीमवरती दिलेली आहे. जे वजन आहे ते 38 किलोग्रामचं दिलेलं आहे. कंटिन्युअस रनिंग तुम्ही 2.5 तासापर्यंत चालवू शकता. डायमेन्शन जे आहे याचं हे 1320 mmचं लांबी आहे, 550 mmची रुंदी आहे आणि 945 mmची उंची आहे. आणि 4 स्ट्रोक OH आणि सिंगल सिलेंडरचं इंजिन दिलेलं आहे आणि इन्क्लाइन याचं ना 25 डिग्रीचं दिलेलं आहे आणि मॅक्सिमम जो टॉर्क आहे तो 4.5 न्यूटन मीटरचा आहे. ल्युब्रिकेशनमध्ये स्प्लॅश दिलेला आहे आणि इंजिन ऑइल कॅपॅसिटी याची 0.36 लिटरची दिलेली आहे. कार्बोरेटरमध्ये हॉरिझॉन्टल टाईप आणि बटरफ्लाय वॉल्व दिलेला आहे. इंजिन ट्रान्समिशनमध्ये व्ही बेल्ट दिलेला आहे आणि मेन क्लच जो आहे तो बेल्ट टेन्शन टाईप दिलेला आहे. ड्रिव्हन ट्रेन जो आहे तो याचा ट्रान्समिशनमध्ये ऑटोमॅटिक दिलेला आहे आणि ट्रान्समिशन ऑइल कॅपॅसिटी याची 1 लिटरची दिलेली आहे. तर चला आता वळूया आपण याची जी प्राईज आहे, ही मिनिमम प्राईज जी आहे ना, ही याची 48,000पासून सुरू होते आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये ना वेगवेगळी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण माहिती मिळाली असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून आपले माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजसाठी एवढंच. धन्यवाद.